उद्या मुंबईत ओबीसी प्रतिनिधी आणि सरकारमध्ये चर्चा होणार आहे. मराठा आरक्षण, जीआर आणि ओबीसी आरक्षणावरती बैठकीत चर्चा होणार असल्याचं समजतंय. राज्यातील ओबीसींचे सर्व प्रमुख नेते बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, उपसमितीचे प्रमुख चंद्रशेखर बावनकुळेही या बैठकीमध्ये उपस्थित राहणार असल्याचं समजतंय.
ओबीसी नाही समाजाला सुद्धा नेत्याची बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली आहे. आपण अनेक वेळा त्यांना आश्वासित केलेलं आहे की कोणत्याही ओबीसीच्या आरक्षणाला आपण धक्का न लावता आपण पुढे चाललेलो आहोत. मला वाटतं काहीतरी जो गैरसमज असेल त्यांना निर्माण काय झाला असेल त्यामुळे नेत्याच्या मनामध्ये, तो बहुतेक माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर दूर होईल अशी अपेक्षा आहे.
त्यांनी आता आमच्या सगळ्या समाज बांधवांनी, ओबीसी बांधवांनी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. अनेकांनी वर्गण्या गोळा करून या मोर्चासाठी येण्यासाठी गावागावामध्ये 50 रुपये, 25 रुपये अशी वर्गणी गोळा करून या मोर्चासाठी त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या बुक केलेल्या आहेत. त्यामुळं त्यांच्या भावना तीव्र आहे. मी विदर्भातून आणि महाराष्ट्रातून आमचेही एक 25-30 प्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित राहतील. कालच मी एक 40 ओबीसी नेत्यांची यादी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडे पाठवलेली आहे आणि त्या सर्वांना बोलावून घ्या आणि समाधानकारक तोडगा काढा.
नाही, आता आम्हाला सुद्धा त्या सभेचं नियंत्रण आलेलं आहे आणि 10 लोकांचं शिष्टमंडळ तुम्ही या चर्चेला या सह्याद्री सभागृहामध्ये दुपारी 1 वाजता अशा प्रकारचं ते निमंत्रण आहे. बाकी विषय पत्रिका अजून आलेली नाही आहे, त्याच्यामुळे कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती ही चर्चा होणार हे अजून स्पष्ट झालेलं नसल्यामुळे मी त्याच्यावरती फारसं वक्तव्य करू शकत नाही.